आज मुंढवा येथील जो जमीन व्यवहार सुरू आहे त्याबद्दल आपले जे महार वतनदार वतनचे मूळ रहिवासी आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात.
आमचे आजोबा तिथं शेती करत होते त्या जागी 1962 साली.
नाव काय सर आपलं?
माझं नाव सिद्धार्थ अशोक गायकवाड.
किती किती वर्षापासून जमीन आहे?
जमीन आता ते बरेच वर्षापासून आहे.
दुसरं काय?
मी प्रकाश ढाले, मी पण एक वतनदारमध्ये हिस्सेदार आहे. 20/5/2025 रोजी शीतल केजरीवाल पार्थ पवारच्या कंपनीला खरेदी खत दिलेले आहे. ते खरेदी खत बोगस आहे. त्या जागेचा सर्वे नंबर बंद हा होऊन जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाले आहे. आत्ता हा प्रॉपर्टी कार्ड झालेले आहे 1178. तर आत्ताच 2-3 दिवसापूर्वी अजितदादांनी सांगितलेलं आहे की हे खरेदी खत रद्द करा आणि 42 कोटी रुपयाचा रद्दचा दंड भरा. परंतु 42 कोटी जरी भरले तर ते खरेदी खत रद्द होतं का, हा एक प्रश्न आहे. आणि जर खरेदी खत जर रद्द होत असेल तर त्यांनी 42 कोटी रुपये भरून टाकावं. आणि 42 कोटी भरल्याच्या नंतर खरेदी खत रद्द झाल्याच्या नंतर ना जे मूळ वतनदार आहेत त्या मूळ वतनदारांना ती त्याची कॉपी देण्यात यावी. आणि ह्या आता बरंचसं मीडियामध्ये चाललेले आहे की मारवतची जागा नाही आहे, ही सरकारची जागा आहे. जर सरकारची जागा असती तर आजपर्यंत आमची त्या प्रॉपर्टी कार्डवर नाव आहेत वतनदार म्हणून, महार वतनदार म्हणून आहे नाव आहे त्याच्यावर. तर आमची सरकारला विनंती आहे सगळ्यांच्या वतीने की खरेदी खत लवकरात लवकर कॅन्सल करावा, अन्यथा आमची ही लढाई अशी चालू राहणार आहे. आज मुंढ्यामध्ये आंदोलन केले, 2-3 दिवसांनी कलेक्टर साहेबांच्या तिथं आंदोलन करणार आहे. आणि जर तिथं जर नाही झालं तर आम्ही मंत्रालयात आंदोलन करणार आहे.
जी तुमची जमीन आहे ती कशा प्रकारची आहे?
महार वतन ह्याच्यात 2 प्रकार आहेत, एक पगार वतन आणि एक महार वतन. आता हा पगार वतन ज्यांना तो रोख स्वरूपात मिळतो, रोख रकमी स्वरूपात मिळतो, हा तो वतन झाला. आणि महार वतन हा वतनी म्हणजे तो तुम्हाला कसनासाठी दिलेला असतो, करून खाण्यासाठी हा दिलेला असतो. आणि हा सरकारने दिलेला नाही आहे, हा पूर्वजांनी दिलेला आहे. म्हणजे 1869 मध्ये तो आम्हाला आमच्या वतनदारांना दिलेला आहे.
हा जो घोटाळा सुरू होता म्हणजे तुम्हाला केव्हा समजलं हे?
आम्हाला आता 2-3 दिवसापूर्वी कळालं. आम्ही कळालं म्हणजे डायरेक्ट लाईव्ह आलेत आणि असंच बातमी पसरले की बाबा आपल्या जागेचं काहीतरी खरेदी खत आलेले आहे. आणि तिथून पुढं मग सुरुवात झालं आणि मग आम्ही त्या पाठ प्रोसिजर चालू केली.
ती जी जमीन त्यांनी घेतली त्याच्यावर काही तुम्हाला त्यांनी पुनर्वसन करून देणार की नाही असं काही बोलले होते का?
नाही नाही, 2008 जे कुलमुखत्यार पत्र घेतलं होतं त्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारे त्यांनी खरेदी खत केलेले आहे. खरं तर ते खरेदी खत रद्द झालं पाहिजे, ते बोगस पत्र आहे. कुलमुखत्यार पत्राच्या आधारे खरेदी खत करता येत नाही मूळ मालकांना घेतल्याशिवाय. मग मूळ मालकांना घेतलंच नाही वतनदारांना. प्रश्न असा आहे ना.
आता याच्या पुढे मागणी
आमची मागणी आहे, आमची जागा आम्हाला परत द्या. ही सरकारची जागा नाही आहे ना तेजवानीची जागा आहे, ही आमची जागा आहे, महार वतनाची जागा आहे. ती जागा आम्हाला परत मिळाली पाहिजे ना.
एकंदरीतच आपण बघितलंय की यांचं असं म्हणणं आहे की ही सरकारची जागा नाही, ही आपली आमची महार वतनाची जागा आहे, तर आमची जागा परत द्या अशी यांची मागणी आहे. तर Pune 24 Taas, पायल कोण.